जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नियमची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
PCT infinity.
PCT infinity, PCT infinity, PCT infinity.
श्रोते हो, पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित इन्फिनिटी community radio 90.4 FMवर ऐकूया कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूया.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, संगीत संयोजन कल्याणी जोशी, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य विराज सवाई आणि केदार अभ्यंकर, संवादिनी श्रुती देशपांडे, तबला साथ मंगेश राजहंस, तालवाद्य योगीराज राजहंस आणि सोहम एरंडे, निवेदन प्राध्यापक नागेश जोशी. गौरवगीत अखिल हिंदू विजयध्वज हा उभवूया पुन्हा, गीतकार स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, गायन सरस्वती विद्यामंदिर तळेगाव दाभाडेचे विद्यार्थी. वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
नमस्कार. विनायक दामोदर सावरकर म्हणजे मराठीतील जणू कालिदासच. सावरकरांच्या साहित्याचे विविध पैलू आहेत, पण आपल्याला सावरकरांची जास्त ओळख ही कवी सावरकर म्हणून आहे. त्यांच्या कवितेत नवरसांचा परिपोष आहे. त्यातही वीररस हा प्रमुख रस असून राष्ट्रभक्तीने भारलेल्या त्यांच्या कविता आहेत. प्रज्ञा आणि प्रतिभा या दोन्ही प्रवाहांचं मिलन सावरकरांच्या विभूतिमत्वात दिसतं. कवी जगन्नाथ पंडित यांच्या काळात ते आत्मविश्वासाने असे म्हणत असत की तर्केषु कर्कश धियः वयमेव नामने, काव्येषु रंजित धियः वयमेव नामने. म्हणजे अत्यंत तर्ककठोर बुद्धी जर तुम्हाला हवी असेल तर आम्हालाच विचारावं लागेल, आणि अत्यंत रसाळ प्रतिभाशालीत्व तुम्हाला हवं असेल तर आमच्याकडेच तुम्हाला यावं लागेल. असा दावा नव्या काळामध्ये समर्थपणे करू शकणारा महाकवी म्हणजे कवी सावरकर.
सावरकरांनी लिहिलेल्या अनेक कवितांपैकी एका कवितेवर बोलण्याची संधी आज मला मिळाली आहे. कवितेचं नाव आहे अखिल हिंदू विजय ध्वजगीत. स्वातंत्र्याच्या संग्रामाला एकदा प्रारंभ झाला म्हणजे अंतिम यशप्राप्तीविना तो संग्राम थांबत नसतो. एकच नव्हे तर पिढ्यानपिढ्या हे युद्ध सुरू असतं. समरांगणावर रक्ताने अभिषिक्त झालेला पिता आपल्या हातातील ध्वज आपल्या पुत्राच्या स्वाधीन करून अखेरचा श्वास घेतो, परंतु त्या ठिकाणी युद्ध मुळी संपतच नाही, ते पुढे चालूच राहतं. नंतर असा एक सोनियाचा दिवस उजाडतो की त्यावेळी विजयश्री पुष्पमाला घालते आणि युद्धाला विराम मिळतो. अशा आर्यभूमीतील परंपरागत वैभवाचं वर्णन अखिल हिंदू विजय ध्वज या काव्यातून सावरकरांनी केलेले आहे. भारताच्या इतिहासाचे ढोबळमानाने पडणारे कालखंड आणि या कालखंडातून क्रमाक्रमाने बदलत्या परिस्थितीचं दर्शन देखील या काव्यातून आपल्याला घडतं. चापेकर बंधूंच्या हौतात्म्यानंतर वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी आपल्या घरातील अष्टभुजा देवीसमोर जाऊन सावरकरांनी स्वातंत्र्याची प्रतिज्ञा घेतली. माझ्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी मी सशस्त्र युद्धात शत्रूस मारीत मारीत चापेकरांसारखा मरेन वा शिवाजीसारखा विजयी होऊन माझ्या मातृभूमीच्या मस्तकी स्वराज्याचा राज्याभिषेक करेन. हा क्रांतीचा वणवा सावरकरांनी आपण लिहिलेल्या विविध ग्रंथांमधून सतत जागता ठेवला. मॅडम कामांनी फडकवलेल्या तिरंगाची कल्पना जशी सावरकरांची तशीच कृपाण कुंडलिनी चिन्हांकित ध्वजाची कल्पनाही त्यांचीच. स्वातंत्र्याचा ध्यास घेतलेल्या वीर सावरकरांचं इतकंच सांगणं होतं की आपल्या विजयाची परंपरा जरी खंडित झाली असली तरी या ध्वजाखाली आपण सर्वजण एक होऊन राष्ट्रीय स्वातंत्र्यासाठी प्राणपणाने लढूयात. म्हणूनच कवी ध्रुवपदात असं म्हणतो की अखिल हिंदू विजय ध्वज हा उभवूया पुन्हा. ज्या भूमीत आपण जन्मलो, वाढलो, संस्कारित झालो त्या भूमीचे पांग आपल्या प्रयत्नाने अंशतः तरी फेडले जावेत या ध्येयाने प्रेरित झालेल्या मंडळींचा इतिहास, त्यांचं कर्तृत्व कवीने पुढील ओळींमधनं मांडलेलं आहे. या ध्वजासची त्या काळी रोविती पराक्रमशाली, रामचंद्र लंकेवरती वधुनी रावणा. प्रभू रामचंद्र हे त्रेतायुगात जन्मले तरी त्यांची व्यक्तिरेखा भारतामध्ये आजही अत्यंत लोकप्रिय आहे. प्रभू रामचंद्रांच्या चरित्रकथा ऐकतच आपण लहानाचे मोठे झालेलो आहोत. अशा प्रभू रामचंद्रांचा दाखला कवी पहिल्या चरणात देतात. रामचंद्रांनी लंकेवर केलेलं आक्रमण हे देवी सीतेच्या सुटकेसाठी जरी केलेलं असलं तरी सीतेची सुटका हे एकमेव कारण लंकेवर आक्रमण करण्यासाठीचं नव्हतं. त्या काळी रावणाच्या अत्याचारांपासून स्वदेशाला वाचवणं म्हणून रामचंद्रांनी केलेलं ते प्रत्याक्रमण होतं.
रावणासारख्या बलाढ्य शत्रूशी लढण्यासाठी रामचंद्रांनी 14 वर्षांच्या वनवासाचा स्वतःसाठी अनुकूल उपयोग करून घेतला. त्या काळात त्यांनी नवनवीन मित्र आणि अनुयायी मिळवले. अरण्यातील ऋषींच्या आशीर्वादाने रावणाच्या अनेक बलाढ्य राक्षसांचा संहार केला. आपला प्रभाव वाढवत आणि सहकारी मिळवत शेवटी लंकेवरती स्वारी केली. रावणाच्या बालेकिल्ल्यात शिरून त्याचा वध केला. साऱ्या जनसमूहाला त्याच्या अत्याचारांपासून मुक्त केलं. रावण वधासाठी सीताहरण हे केवळ एक निमित्त होतं. या कृतीतून आपल्या असामान्य नेतृत्वाने रामचंद्रांनी लोकांमध्ये प्रतिकार सामर्थ्य आणि आत्मविश्वासाचं बीजारोपण केलं. भारतीय राष्ट्रीयत्वाला एक आकार दिला आणि सुस्थिर, शांततामय आणि प्रगतिमान समाजजीवन चालवणारी आदर्श अशी रामराज्याची संकल्पना दिली. शत्रूचा शिरजोर जेव्हा वाढतो, अन्यायाचा कहर होतो, तेव्हा त्याला घरात घुसूनच मारावं लागतं. रामचंद्रांच्या या कृतीचा आदर्श या निमित्ताने कवीने आपल्यासमोर उभा केला आहे. ज्या ज्या परकीय आक्रमकांनी भारतावरती स्वाऱ्या केल्या वा राजसत्ता गाजवल्या, त्या त्या परकीयांचा अंतिम धुवा उडवून देत आपल्या राष्ट्राला परदास्यातून मुक्त केलं. अशा योग्य प्रवर्तक वीरवरांचे ऐतिहासिक शब्दचित्र रेखाटीत कवी पुढे म्हणतात, करीत जे शिकंदर स्वारी, चंद्रगुप्त ग्रीका मारी, हिंदुकुश शिखरी चढला जिंकुनी रणा. इसवी सन पूर्व 327 मध्ये ग्रीक सम्राट सिकंदराची भारतावर झालेली परराष्ट्राची पहिली प्रसिद्ध स्वारी म्हणावी लागेल. ग्रीकांच्या साम्राज्याचं सम्राटपद हाती येताच सिकंदरला स्वर्ग हा दोन बोटं उरला असं वाटू लागलं. आपण मनात आणू तर सारे जग जिंकू शकू आणि इतिहासात आपलं नाव जगज्जेता म्हणून गाजवू शकू हा उन्माद त्याच्या शिरी चढला होता. ज्या राष्ट्राची कीर्ती ग्रीक लोक पिढ्यानपिढ्या ऐकत आले होते त्या भारत देशावरती तो चाल करून आला. आज आपण ज्याला हिंदुकुश पर्वत म्हणून ओळखतो त्या 2-2.5 हजार वर्षांपूर्वीच्या काळी सिंधू नदीच्या पलीकडे अगदी इराणच्या सीमेला भिडलेल्या प्रदेशापर्यंत आपली वैदिक संस्कृती नांदत होती. अनेक लहान मोठे राजे तिथे राज्य करीत होते. अशा सर्व लहान मोठ्या जनपदांची मोट बांधून आर्य चाणक्यच्या कुशल नेतृत्वाखाली चंद्रगुप्ताने सिकंदरचा पराभव केला. अखिल भारताची नैसर्गिक सीमा असलेल्या हिंदुकुश पर्वताच्या शिखरावरती भगवा ध्वज फडकवला. सिंधूपासून हिंदुकुश पर्वतापर्यंतचं एकसंध हिंदूंचं साम्राज्य त्यानं प्रस्थापित केलं.
असा हा चंद्रगुप्त की ज्याला तसा कोणताही आधार नव्हता, पदरी एकही सैनिक नव्हता, स्वतःला राजा म्हणून घेणारं असं एकही राज्य त्याच्याकडे नव्हतं. अशा प्रतिकूल परिस्थितीत शून्यापासून प्रारंभ करून त्याने स्वतःचं बलाढ्य सैन्य उभं केलं. त्यानं सिकंदर आणि त्याच्या सेनापतीने भारतावर केलेल्या स्वारांचा बोजवारा उडवून दिला आणि मौर्य साम्राज्याला इतिहासात अजरामर केलं. खऱ्या अर्थानं हिंदू राष्ट्राच्या इतिहासातील हे पहिलंच सुवर्णपान त्याने आपल्या पराक्रमानं लिहिलं असं म्हणावं लागेल. पुढे कवी शक आणि कुशाणांच्या स्वाऱ्यांचं वर्णन करीत भारत भूमीवर जन्म पावलेले महान योद्धे आणि प्रजापालक शालिवाहनांच्या पराक्रमाचा दाखला देतात आणि म्हणतात, रक्षणी ध्वजाच्या ह्याची शालिवाहनाने साची, उडविली शकांची शकले समरी त्या क्षणी. ग्रीकांचा समूळ उच्छेद केल्यानंतर भारतावर इतिहासात मोजलं जावं आणि सिकंदरच्या आक्रमणाहून भयंकर आणि व्यापक असं जे परचक्र आपल्या देशावर चाल करून आलं ते होतं शक कुशाणांचं. बॅक्ट्रिया प्रांताच्या पलीकडे मध्य आशियाच्या भागात शक हे लोक अगदी रानटी अवस्थेत आणि मोठमोठ्या टोळ्यांनी राहत होते. टोळ्यांनी भटकणं, सदैव इतरांशी आणि आपापसात लढत राहणारे हे लोक अत्यंत रानटी, क्रूर पण तितकेच शूर होते. ते एकमेकांच्या प्रदेशांवर वारंवार आक्रमण करीत असत. हळूहळू ते बलुचिस्तानच्या प्रदेशातून बोलनखिंडी मार्गे भारतात घुसले. सिंधू, काठेवाडा आणि गुजरात प्रांतावर या टोळधाडी लाटांमागून लाटा याव्यात तशा कोसळू लागल्या. लुटमार, बायका मुलांसकट नगरग्रामांचं शिरकाण करीत त्यांच्या असंख्य घोडेस्वारांनी तेथील प्रदेश आपल्या टापांखाली अक्षरशः तुडवून काढला. परंतु शत्रूच्या या राक्षसी उपद्रवांपासून आणि राजकीय दास्यातून त्या प्रदेशातील भारतीयांची मुक्तता करणारे शालिवाहन राजे विलिनयांकूर, गौतमीपुत्र सातकर्णी, वसिष्ठपुत्र मुलमाई यांनी उज्जैनीपर्यंत असलेल्या या शकांवरती चढाया मागून चढाया केल्या. त्या समरांगणीय प्रतिकारामुळे संत्रस्त झालेल्या शकांनी शेवटी शालिवाहन राजांचं आधिपत्य मान्य केलं. शकशत्रूंशी भारतीयांचा हा जो संघर्ष 101 वर्ष चालला होता त्याच्या परिणामी शकांनी भारतीय संस्कृतीला शरणागतीची वचनचिठ्ठीच लिहून दिली. अशा या शत्रूच्या सशस्त्र आक्रमणास स्वतःच्या शस्त्रबळावरती हिंदू राष्ट्रानं रणांगणात नामोहरम केलं.
पुढच्या काव्यामध्ये कवी असं म्हणतात, हाणिले हुसकिता जेथे हुणांसी विक्रमादित्ये, हाची घुमवी मंदसरच्या त्या रणांगणा. शक आणि कुशाणांहून अधिक भयंकर अशा हुणांच्या स्वाऱ्यांनी अवघे आशियाच नव्हे तर युरोपही हादरून गेले होते. चीनच्या साम्राज्याला लागून असलेल्या हुणांनी आपल्या भयंकर उपद्रवाने अवघा चीन प्रांत उजाड करून टाकला होता. हुणांच्या या धाडींपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी चीनच्या सम्राटाने जी तटबंदी उभी केली आणि आज तिला जगातील एक आश्चर्य मानलं जातं, ती चीनची भिंत म्हणजे हुणांची मूर्तिमंत भीती होय. मध्य आशियातून हुणांचा हा महापूर जेव्हा हिंदुस्थानच्या दारापर्यंत येऊन ठेपला तेव्हा त्या महापुराला थोपवण्याचं सामर्थ्य प्रथम राजा विक्रमादित्याच्या पुत्रानं म्हणजेच सम्राट कुमारगुप्तानं दाखवलं. आपला मुलगा स्कंदगुप्ताला बरोबर घेऊन कुमारगुप्तानं आपल्या चतुरंग सैन्यासमवेत हुणांच्या आक्रमणाचा अगदी फडशा पाडला. लढायामागून लढाया देत आणि हुणांचा संहार करीत वर्षानुवर्ष हे गुप्त घराणं हुणांशी लढतच राहिलं. गुप्त साम्राज्याच्या सीमेत एकही पाऊल पुढे सरकण्याची हिंमत हुणांमध्ये उरली नाही. ज्या हुणांनी रशिया ते रोम साम्राज्याचा प्रदेश आपल्या क्रूर अत्याचारांनी गांजवला होता, अशा हुणांना रणांगणावरती भस्मसात करून भारताचा नामशेष करण्यासाठी आलेल्या या शत्रूचे नामसुद्धा शेष उरू दिलं नाही. हुणांच्या पराभवानं विजयध्वजाची पताका ही निळ्या अंबरी तेजाने फडकत राहिली. या ध्वजाच्या सन्मानासाठी ज्या ज्या हिंदू सम्राटांनी आपल्या बाहुबल आणि धर्मबलाच्या समन्वयातून विजयी घोषणेचा उच्च रव अवघ्या दिगंतात दुमदुमवला, अशा सम्राटांनी अश्वमेध यज्ञ करून आपल्या गुणांनी आणि स्वसामर्थ्याने समाजसेवा व समाज रक्षण करून चक्रवर्तीत्व सिद्ध केलं. आपल्या पराक्रमाने हिंदू राष्ट्राला चिरंतन असं मोठेपण प्राप्त करून दिलं. अशा सर्व सम्राटांचा गौरव करताना कवी म्हणतात, जई जई हिंदू सम्राटे अश्वमेध केले मोठे, करीत पुढती गेला हाची विजय घोषणा. पूर्वजांचा हा पराक्रम पुढे ज्यांनी अव्याहत सुरू ठेवला असे महाराष्ट्र भूमीत जन्मलेले छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांच्या पराक्रमाचं वर्णन करताना पुढील कडव्यात सावरकर म्हणतात, उगवुनी सूड हिंदूंचा, मद मर्दुनी मुस्लिमांचा, शिवराय रायगडी करीती वीरपूजना.
इंद्रप्रस्थ, कर्णावती, देवगिरी, उज्जैनी, विजयनगर ही हिंदूंची साम्राज्य काळाच्या ओघात लयाला गेली होती. पुढील काही शतकं भारतावर एकामागून एक अशी मुसलमानी सत्तेची आक्रमणं होऊ लागली होती. या मुसलमानी सत्तेचा प्रतिकार करेल असं एकही सार्वभौम हिंदू साम्राज्य मध्ययुगाच्या कालखंडात शिल्लक राहिलं नव्हतं. घणांचे घाव घालून पहार जमिनीत रोवावीत तशी सुलतानी सत्ता आपल्या भारत देशात खोल खोल रुतत चालली होती. राष्ट्राला भरडून काढणाऱ्या या कालयवनांची नावं तरी किती सांगावीत? खलजीचे सुलतान, महम्मद तुघलक, बहमनी, बिदरची बेरीदशाही, वराडची इमादशाही, अहमदनगरचा निजाम, विजापूरची आदिलशाही आणि मोठं पसरलेलं मोगल साम्राज्य. या साऱ्यांनी सलग 300 पेक्षा जास्त वर्ष या देशावर एकामागून एक सुलतानी सत्ता गाजवल्या. उभ्या भारतातील हिंदू समाजाचा जो बहुतांश भाग भीतीने ग्रासला होता, त्यात पुन्हा धैर्य संचरवण्यासाठी रामदासांनी सह्याद्रीच्या शिखरावरून रणघोषणा केली. धर्मासाठी मरावे, मरोनी अवघ्यांसी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. रामदासांच्या या उक्तीला कृतीत उतरवणारे आणि धर्माची विजय पताका पुन्हा अभिमानाने फडकवणाऱ्या शिवाजी महाराजांनी पराक्रमाने वरील सर्व परकीय शत्रूंचा बंदोबस्त केला. महाराजांनी केवळ शौर्याने नव्हे, केवळ दंडेलीने नव्हे, केवळ नरमाईने नव्हे, तर जिथे जिथे जसा जसा प्रसंग उद्भवला तिथे तिथे तसे वागून आपले मुख्य ध्येय साध्य केले. साप विखारी देशभूमीचा येऊ घेचावा, अवचित गाठुनी ठकवुनी भुलवुनी कसाही ठेचावा. हे श्रीकृष्णाच्या आणि चाणक्याच्या राजनीतीचं सूत्र महाराजांनी तंतोतंत पाळलं. 5 सुलतानशाह्या, पोर्तुगीज, सिद्धी, इंग्रज अशा परकीयांच्या छाताडावर बसून महाराजांनी हिंदूंचं सार्वभौम सिंहासन स्थापन केलं. गागा भट्ट यांच्या हस्ते रायगडावर स्वतःला विधियुक्त असा राज्याभिषेक करवून घेतला. पुढे कवी म्हणतात, ध्वज हाची धरुनी दिल्लीला, वीर बाहू भाऊ गेला, मुसलमानी तख्ता फोडी हाणुनी घणा. शौर्याचा मूर्तिमंत पुतळा असलेले सदाशिवराव भाऊ हे अत्यंत मुत्सद्दी आणि समय सूचकतेसाठी प्रसिद्ध होते. याच भाऊंनी उदगीरच्या लढाईत निजाम अलीचा पराभव करून त्याचा संपूर्ण मुलूक मराठी राज्याला जोडला. लष्करी आणि दिवाणी कारभारात यशस्वी असलेल्या भाऊंनी पुढे अब्दालीचा बिमोड करण्यासाठी उत्तर हिंदुस्थानाची वाट धरली.
तेथील निरनिराळ्या मराठा सैनिकांचं मन वळवलं. त्यांना एकत्र करून दिल्लीवरती स्वारी केली. अब्दालीच्या 10,000 सैन्यांवरती मराठे तुटून पडले. मराठा सैन्याने अब्दालीला दाती तृण धरून सिंधुपार हुसकावून लावलं. दिल्लीचं नाक असलेल्या अटक नगराच्या गडावरती स्वारी करून तो मुसलमानांच्या हातून जिंकून घेतला. त्यांचा हिरवा ध्वज उखडून फेकून देऊन हर हर महादेव या गर्जनात हिंदूंचा भगवा जरीपटका अटकेवरती रोवला. मराठ्यांचे घोडे सिंधूचे पाणी पुन्हा प्याले. मराठ्यांच्या या ऐतिहासिक पराक्रमाचं वर्णन स्वतः सावरकरांनी रचलेल्या गोमांतक या महाकाव्यातील महाराष्ट्र भाटाचे विजयगीत या शीर्षकाखाली आपल्याला वाचायला मिळतं. भारत पारतंत्र्यात असताना अखिल हिंदू विजय ध्वजगीत हे रत्नागिरी येथे ख्रिस्ताब्द 1934 मध्ये सावरकरांनी रचले होते. त्यावेळी या कवितेतलं आठवं कडवं असं होतं. पुढती नेम काही ढळला, ध्वज जरी करातुनी गळला, उचलुनी या पुनरपी प्राणा लावूनीपणा. इसवी सन 1818 मध्ये पेशवाईचा अस्त होऊन राजकीय स्वातंत्र्याचा, स्वराज्याचा एक गौरवशाली कालखंड संपला आणि संपूर्ण हिंदुस्थान इंग्रजांनी जिंकून घेतला. ध्वजाची म्हणजेच पराक्रमाची आभा झाकोळली गेली. शिवछत्रपतींनी महत् प्रयासाने निर्माण केलेल्या हिंदवी स्वराज्याला परकीयांपुढे गुडघे टेकावे लागले. मध्ययुगात अनेक परकीय आक्रमणांना तोंड देत तावून सुलाखून निघालेलं हे राष्ट्र इंग्रजी आक्रमणापुढे मात्र टिकाव धरू शकलं नाही. ही खंत जरी सावरकरांच्या मनात असली तरी भारतीयांच्या विजिगीषू वृत्तीची कल्पना त्यांना होती. ज्या राष्ट्रात कालिदासांनी कविता केली, गौतम बुद्धांनी शांतीचा उपदेश दिला, विक्रमादित्यानं सिथियनांना जिंकलं, चंद्रगुप्तानं ग्रीकांवरती विजयश्री मिळवला, ज्या भूमीवरती रामानं राज्य केलं आणि वाल्मिकीनं वीरकाव्य गायलं, त्या राष्ट्राचं पूर्वापार वैभव, त्या राष्ट्राची सनातन संस्कृती आणि त्या राष्ट्राची प्रतिष्ठा आपल्याला पुन्हा प्रस्थापित करायची आहे, हा आशावाद सावरकरांच्या ठिकाणी होता. आणि म्हणूनच ते या कडव्याच्या शेवटच्या ओळीत लिहितात, उचलू या पुनरपी प्राणा लावूनीपणा. इंग्रजी सत्तेच्या जोखडातून भारताला स्वतंत्र करण्यासाठी भारतीय जनतेने दिलेला लढा हा अविस्मरणीय ठरला. हजारो क्रांतीवीरांनी या स्वातंत्र्य युद्धात स्वतःच्या जीविताच्या आहुत्या दिल्या. सबंध देशभर इंग्रजांविरुद्ध आंदोलनं पेटली. प्रत्येक गाव आणि शहर जिद्दीने या संग्रामात उतरलं. प्रत्येक ठिकाणी उज्ज्वल अशा घटना घडू लागल्या. एका महान उपखंडाच्या पायातील दास्य शृंखला गळून पडल्या आणि स्वतंत्र भारताचा तिरंगा ध्वज 15 ऑगस्ट 1947 या दिवशी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर अभिमानानं फडकू लागला.
भारत स्वतंत्र झाल्यावर 1951 रोजी या आठव्या कडव्याच्या जागी एक नवे कडवे वीर सावरकरांनी रचले. ते असं होतं: आंग्ल दैत्य तोची आला, सिंधुतूनी घाली घाला, बुडविला सिंधुतची त्याही करुनी कंदना. कडव्याचा अर्थ उलगडताना स्वतः सावरकरच आपल्या सहा सोनेरी पाने या ग्रंथातून लिहितात, ज्या आमच्या पश्चिम समुद्रातून आम्ही खडगानेच साम्राज्य जिंकू आणि खडगानेच चालवू अशा मदोन्मत्त गर्जना करीत ब्रिटिश साम्राज्य सत्ता आमच्या हिंदुस्तान देशावरती चढून आली आणि थेट दिल्लीच्या सिंहासनावरती आरूढ झाली. त्याच दिल्लीच्या सिंहासनावरून तिला पुन्हा खाली ओढून आणि तिच्या त्या गर्विष्ठ खडगाचे तुकडे उडवून त्याच आमच्या पश्चिमी समुद्राच्या तटापर्यंत आम्ही परत तिला पिटाळीत नेली आणि त्याच पश्चिमी समुद्रात बुडवली. पराभूत ब्रिटनचा शेवटचा सोजीर आम्हाला पाठ दाखवीत आणि मान खाली घालीत त्या पश्चिम समुद्रातून परत जाताना आम्ही आपल्या डोळ्यांनी पाहिला. अशी ही राष्ट्रभक्तीने, वीरश्रीने भारलेली कविता आपल्यामधील राष्ट्रभावना जागृत करते. आपल्या राष्ट्राचा अतिप्राचीन काळापासून अव्याहतपणे चालत असलेला जीवनाचा गौरवपूर्ण इतिहास पुन्हा मांडते आणि सर्वसामान्यांच्या मनाला आपल्या राष्ट्राचं अमरत्व पटवून देण्याचा प्रयत्न करते, असं मला वाटतं. चला तर आपण ऐकूयात अखिल हिंदू विजय ध्वजगीत.
अखिल हिंदू विजय ध्वज हा उभवूया पुन्हा. अखिल हिंदू विजय ध्वज हा उभवूया पुन्हा. उभवूया पुन्हा ध्वज हा उभवूया पुन्हा. अखिल हिंदू विजय ध्वज हा उभवूया पुन्हा. त्या ध्वजास जी त्या काली रोवती पराक्रमशाली, रामचंद्र लंकेवरती वधुनी रावणा. करीत जय सिकंदर स्वारी, चंद्रगुप्त ग्रीका मारी, हिंदू कुश शिखरी चढला जिंकुनी रणा. अखिल हिंदू विजय ध्वज हा उभवूया पुन्हा. अखिल हिंदू विजय ध्वज हा उभवूया पुन्हा. रक्षणी ध्वजाच्या याची शालिवाहनाने साजी, उडविली शकांची शकले समरी त्या क्षणा. जय जय हिंदू सम्राटे, अश्वमेध केले मोठे, करीत पुढती गेला हाची विजय घोषणा. अखिल हिंदू विजय ध्वज हा उभवूया पुन्हा. अखिल हिंदू विजय ध्वज हा उभवूया पुन्हा. पुढती नेम काही ढळला, ध्वज जरी करातुनी गळला, उचलूया पुनरपी प्राणा लावूनी पणा. उचलूया पुनरपी प्राणा लावूनी पणा. प्राणा लावूनी पणा. प्राणा लावूनी पणा. अखिल हिंदू विजय ध्वज हा उभवूया पुन्हा. अखिल हिंदू विजय ध्वज हा उभवूया पुन्हा. उभवूया पुन्हा ध्वज हा उभवूया उभवूया पुन्हा. अखिल हिंदू विजय ध्वज हा उभवूया पुन्हा. सा नि रे सा नि ध प ग प नि ध सा नि ध प ग रे ग ध प नि ध प ग रे सा रे प ग प ध प ग रे सा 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 नि रे सा नि ध प ग प नि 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 ध सा नि ध प ग रे ग ध ध ध प नि ध प ग रे सा रे प प प ग प ध प ग रे सा सा ग प नि सा.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.